नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या अनेक वर्षांपासून विणकर बांधवांवर अन्याय होतोय. विणकर व्यवसायातील विविध अडचणी आणि वाढीव लाईट बिल यामुळे हा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे. सरकार दरबारी वेळोवेळी विविध पद्धतीनं मागण्या करूनही आजपर्यंत आमची दखल घेण्यात आली नाही. केवळ दहा एच पी पर्यंत मोफत वीज बिल देऊन कारखानदारांची बोळवण करण्यात आली आहे. येत्या काही दिवसात थकीत वीज बिल माफ करणं, दहा ते वीस एच पी पर्यंत प्रति युनिट एक रुपये पंचवीस पैसे प्रमाणे लाईट बिल आकारणी करावी अशी मागणी विणकर बांधवांच्या वतीनं सन्मती पाटील, बबन जामदार, बबन माळी, बंडा चावरे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. मानकापूर इथं आयोजित पत्रकार परिषदमध्ये ते बोलत होते. उपस्थित कारखानदार विणकर बांधवांनी वेळोवेळी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सरकारला इशारा दिलाय. येत्या दहा ते पंधरा दिवसात आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. विणकर बांधव आत्महत्या करण्याच्या मार्गावर आहेत. उपोषण वेळेस घडणाऱ्या अनुचित प्रकारास केवळ प्रशासन, सरकार जबाबदार असेल. जोपर्यंत विणकरांना, कारखानदारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. याची राज्य सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी. आम्हाला न्याय मिळायलाच हवा, आमच्या मागण्या मान्य करायलाच हव्यात अशी यावेळी घोषणाबाजी करत मागणी करण्यात आली. याप्रसंगी सन्मती पाटील, बबन माळी, बंडा चावरे, बबन जामदार, जयसिंग लोंढे, युनुस मुलानी, नाना खारगे, रंगा मोरे, अप्पा मोरे, रावसाहेब मोरे, शंकर कुंभार, राजू माळी, कुबेर कुटवडे, बाळासू मगदुम, सुधीर कांबळे, अमर माने, विक्रम माळी, दीपक माळी, जयपाल चौगुले, राजू माळी, दत्ता वरुटे, सतपाल यादव, सचिन मोरे यांसह विणकर बांधव उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
चालू करा.
कर्नाटक राज्यामध्ये आमचे पॉवरलूम युनिट आहेत सगळे. बेळगाव जिल्ह्यामध्ये एक ते वीस एच पीपर्यंत पॉवरलूम युनिट मोठे आहेत. काय शासनाने काय केले, एक ते वीस एच पीपर्यंत जो विषय आहे तो दहा एच पीपर्यंत माफ केलेला आहे आणि त्यानंतर जे बिल युनिट दिले ते एक रुपये अकरा रुपये पर युनिटनं बिल काढलेलं आहे आमच्या. काय ते आज तागायत आपल्याला दहा युनिटच्या दहा एच पीच्या पुढे वीस एच पीच्या लोकांपर्यंत पैसे भरण्याची म्हणजे सक्ती जी आहे ती शक्य नाही भरण्याची. काय हा धंदा मुळात अडचणीचा धंदा आहे. काय पूर्वी पूर्वी आम्हाला एक रुपये पंचवीस पैशांना वीज बिल येत होतं, त्या पूर्वीप्रमाणे आम्हाला आज तागायत आजपर्यंत बिल यावं. याच्यापूर्वी आमची थकबाकी जी वाढल्या बिलामध्ये ती पण आम्हाला सवलतीमध्ये बिल मिळावं. काय ही जी आमची एवढी अपेक्षा आहे सगळ्या यंत्रमाग धारकांची.
आता तुमचं कारखाना बंद आहे.
बंद चालू बंद चालू आहे. ज्याने कसं झालंय, कारण उद्योगधंदा बंद राहतोय आणि कामगारांचं पोटमारी होते म्हणून लोकांनी धाडसानं चालवलं आहे. परंतु आता हे धाडसानं चालवायची ताकद आता मालक लोकांची पूर्णपणे संपलेली आहे. काय त्यामुळे आमच्या कामगार लोकांचा पण प्रश्न उद्भवला आहे आणि मालक लोकांच्या पोटपरांचा पण प्रश्न उद्भवला आहे. काय त्यामुळे शासनाने योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेऊन काय आम्हाला पूर्वीचा जुना रेटप्रमाणे पूर्वीचं जुने बिल पण द्यावं काढून, ते आम्ही भरण्यास तयार आहे आणि येणारे बिल ते सव्वा रुपयाने आम्हाला बिल काढून द्यावं, ही एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्यापेक्षा दुसरी कुठलीही अपेक्षा नाही आणि कुठलीही योजना आम्ही मोफत मागितलेली नाही किंवा इथनं पुढं मोफत मागणार पण नाही.
या संदर्भात काय मनवी वगैरे दिलाय काय का
मी याच्यापूर्वी
निवेदन काय दिलं?
निवेदन दिलं?
खूप वेळा दिले, आठ महिने झाले आम्ही अर्जी करावले, मंत्रालयापर्यंत गेले, मोर्चा काढले, अधिवेशनमध्ये आमचं काहीतरी हे मांडले, असं आमच्या पूर्वी अध्यक्ष कोण होते, यंत्रमागाचे अध्यक्ष होते, त्यांनी मांडले म्हणून समजतंय, पण आम्हालापर्यंत आमच्यापर्यंत अजूनपर्यंत काही आलेलं नाही. काय आज कालपर्यंत काल लाईट बिल आले आमच्या घराकडं, कारखान्यात वगैरे आले, परंतु ते पूर्ण असंच आले की अकरा रुपये, साडेदहा रुपये, साडेनऊ रुपये जसे युनिट वापरले या हिशोबानं बिल गव्हर्नमेंटनं काढून दिलेलं आहे. काय त्याचा योग्य निर्णय लवकरात लवकर लावून आम्हाला पूर्वीचा जुना रेट आणि मागची थकबाकीचं बिल हे एवढं घालून बिल आम्हाला काढून द्यावं. आम्ही बिल भरण्याला तयार आहे. इथनं पुढे येणारे बिल सव्वा रुपयानं बिल द्यावं, आम्ही भरायला तयार आहे.
इथं किती लोक आहेत? यंत्रमाग किती आहेत मानकापुरात?
यंत्रमाग शहाण्णव लोक आहेत आमचे दहा एच पीच्या पुढचे आणि दहा एच पीच्या आतले लोकांना ते गव्हर्नमेंटनं फ्री केले. त्यांच्या लोक लोकमध्ये थकबाकी आहे काय, त्या लोकांची पण बिल सव्वा रुपयामध्ये घालून ते पण लोक पैसे भरायला तयार आहेत.
माप आहे ते.
आता आज तागायत आमचे बिलं जे आलेले आहेत ते एक लाखाच्या पुढं तीन लाखाच्या आसपास बिलं आमची थकबाकीमध्ये साठलेले आहे. पूर्वी आमचं कनेक्शन एक दिवसासाठी कट केलं होतं, परत शासनाचा काय निर्णय झाला काय आम्हाला माहीत नाही, पण तो परत ते कनेक्शन आम्हाला संध्याकाळी आठ वाजता रात्री चालू करून दिलं त्यांनी.
थकबाकी भरलाय का नाही?
थकबाकी आम्ही नाही भरलेले.
ನಾ ಬೊಬ್ಬನವಾಡಿ ಮಾನ್ಕಾಪುರ.
ಏನ್ ಸಮಸ್ಯೆ ಐತ್ರಿ ನಿಮ್ದು?
ನಮ್ದು ಸಮಸ್ಯೆ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಈಗಂದ್ರೆ ಪೈಲೆ ಲೈಟ್ ಬಿಲ್ದ ಮೇನ್ ಸಮಸ್ಯೆ ಐತ್ರಿ.
ಹ್ಮ್.
ಲೈಟ್ ಬಿಲ್ ಅಂದ್ರೆ ಮೊದಲಿಂದ ಬರ್ತೈತಿ ಸವಾ ರೂಪಾಯಿ ರೇಟ್ ಬರ್ತೈತಿ ರೀ. ಈಗ ಬರಾಕತ್ತೈತಿ ರೀ ದಸ ಸಾಡೆ ದಸ ದಸ್ ರೂಪಾಯಿ ಬರಾಕತ್ತೈತಿ. ಈಗ ಇಂಥ ಲೈಟ್ ಬಿಲ್ದಾಗ ನಾವು ಪರ್ವಡ್ಸಂಗಿಲ್ಲ. ಆ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಇದು ಹೋರಾಟ ಮಾಡಾಕತ್ತೀವಿ. ಅದು ಹೋರಾಟ ಈಗ ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳಾಯ್ತು ನಡ್ದೈತೆ ರೀ. ನಾವು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಈ ಭಾಗದ ಆಮದಾರ, ಸಚಿವ, ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಕಲೆಕ್ಟರ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಆದರೆ ಇನ್ನೂ ತನಕ ಏನೂ ಅದರ ಆಗಲಿಲ್ಲ. ಇದು ಯಾರ್ಯಾರದ ಇಲ್ಲದ ಯೂನಿಟ್ ಬಂದ್ ಆಗ್ಯಾದ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅದು ಲೈಟ್ ಬಿಲ್ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಿ. ಆ ಸಲುವಾಗಿ ಇದು ಎಲ್ಲ ಟೋಟಲ್ ಯೂನಿಟ್ ಬಂದ್ ಇಟ್ಟು ಇನ್ಸೂರೆನ್ಸ್ ಹೋಗಕತ್ತಾವ. ಮತ್ತು ಪೈಲೆ ಯಾನ ಇದ್ರ ಮುಂಚೆ ಪೈಲೆ ನಾವು ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ದಾಗ ಏನು ಸಿಗಂಗಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ. ಆ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಇದು ಪವರ್ಲೂಮ್ ಹಾಕಿದ್ದೆವು. ಈಗ ಪವರ್ಲೂಮ್ದಾಗ ಭೀ ಇದು ಹಿಂಗೆ ದಂಧೆ ಆಗಾಕತ್ತೈತಿ. ಆ ಸಲುವಾಗಿ ಇದು ಸರ್ಕಾರ ಈ ಕಡೆ ನೋಡಬೇಕು. ಸರ್ಕಾರ ಇಟ್ಟು ಎಂಟು ತಿಂಗಳು ಇಟ್ಟು ನೋಡಂಗಿಲ್ಲ. ಹಂಗೆ ನೋಡೋದಂದ್ರೆ ಇದು ಏನು ಮಾಡೋದ? ಅದು ನಮಗೆ ಇದು ಹೊಟ್ಟಿಗೆ ಬಂದೈತಿ. ಇದು ಎಲ್ಲ ನೋಡೋದಂದ್ರೆ ಇದು ಬೇಸರ ಬಂದೈತಿ.
हो, ಹೋದ ಸಲ ನೀವು ಬೆಂಗಳೂರು ತನಕ ಹೋಗಿ ಏನೋ ಮನವಿ.
ಹಾಂ, ಎಲ್ಲ ಬೆಂಗ್ಳೂರ್ದಾಗ ಹೋಗಿ ಅಲ್ಲೇ ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಸಿ ಎಮ್ ಸಾಹೇಬ್ಗೆ ಎಲ್ಲ ಮನವಿ ಕೊಟ್ಟು ಬಂದೀವಿ. ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಏನಾಗಲಿಲ್ಲ. ಇನ್ನೂ ಆಗೈತಿ ನಮಗೆ ತಿಳಾಕ ಬರ್ತೈತಿ ಏನ ಇದು ಎಲ್ಲ ಪ್ರೊಸೀಜರ್ದಾಗ ಐತಿ.
ಏನೇನು ಐತಿ ಅದು ಎಲ್ಲ ಸಿ ಎಮ್ ಟೇಬಲ್ದಾಗ ಐತಿ ಅಂತ ಐತಿ, ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಏನೂ ಆಗಲಿಲ್ಲ. ಎಂಟು ತಿಂಗ್ಳದಾಗ ಏನು ಇವ್ರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ? ಎಂಟೆಂಟು ತಿಂಗ್ಳದಾಗ ಇನ್ನು ನಾವು ಏನು ತಿನ್ನೋದು ಏನ ಅದನ್ನ ನೋಡ್ಬೇಕೇನು ಬೇಡ. ಇದು ಎಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಪವರ್ಲೂಮ್ ಅಂದ್ರೆ ಇದು ಎಲ್ಲ ರೋಜಿ ರೊಟ್ಟಿದ ಐತಿ, ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಐತ್ರಿ. ಹಂಗೆ ನೋಡ್ರಿ ಅದ್ರ ದುಯಮ್ ವ್ಯವಸಾಯ ಐತ್ರಿ. ಅದ್ರ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಮೇನ್ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರದ ದುಯಮ್ ಅಂದ್ರೆ ಏ
ಕೈ ಮಗ್ ಮಗ್ಗದ.
ಮಗ್ಗ ಮಗ್ಗದ ನೀವು ಬಿಟ್ಟು ಏನು ಮಾಡೋದ್ರಿ? ಮ ಏಟು ಎಲ್ಲ ಬೇಕಾದ್ರೆ ಆಗೋದ್ರಲ್ಲ ಎಲ್ಲ ಮಂದಿ. ಆ ಸಲುವಾಗಿ ನೀವು ಎಲ್ಲ ಇದು ಶಾಸನ ಶಾಸನ ದರ್ಬಾರ್ದಾಗ ಹೋಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಎಚ್ಚರ ಆಗಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ಕಳ್ಕಳಿದ ವಿನಂತಿ ಐತಿ.
ಈಗ ಮುಂದೆ ಏನು ಮಾಡ್ತೀರಿ?
निपाणी तालुका रयत संघटना उपाध्यक्ष. आज जे आमच्या गावावर संकट उद्भवलं आहे ते संकट आसमानी संकट असून आज पॉवरलूम धंदा कसा चालवायचा हे आमच्या कारखानदारा कारखानदार बंधूंना अडचणीचं झालं असून मरण यातना भोगत आहेत. गेली सात ते आठ महिने झालं कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, महसूल मंत्री, सर्व म मंत्री, पालकमंत्री, स्थानिक आमदार यांच्याकडं, वस्त्रोद्योग मंत्री यांच्याकडं पाठपुरावा करून सुद्धा आमच्या प्रश्नाकडं सर्व मंत्री मंत्रिमंडळ कर्नाटक सरकारने दुर्लक्ष केलं असून हे दुर्लक्ष केलं दुर्लक्ष आमच्या मरणावर पोचलेलं आहे. आणि अकरा रुपये युनिटप्रमाणे लाईट बिल आकारून आम्हाला आणि जरा आमचा डबराच काढून त्यांनी आमच्या ह्याच्यावर मरणयात्रा भोगायला लावत आहेत. आणि हे मरणयातना भोगत असताना आम्ही कुठेतरी आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र आमच्या आवाजाचा कुणीही दखल घेत नाही अशी आमची खंत आहे. आणि पूर्वी ज्याप्रमाणे सव्वा रुपये युनिट the दर होता लाईटचा, तोच लाईट बिल दर त्याच लाईट बिल दरानं आकारावं, बिल आकारावं असं आमची माणकापूर परिसरातील कारखानदारांची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा कर्नाटक सरकारनं पूर्ण पूर्ण करावी आणि वस्त्रोद्योगाला चालना मिळावी हीच आमची कर्नाटक सरकारच्या चरणी प्रार्थना आहे आणि आम्हाला न्याय मिळावा एवढंच सांगतो. बेके बेको.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.